आयुर्वेदानुसार तीळ अगदी सुपर फूड आहे. बल्य केश्य हिमस्पर्श त्वच्च स्तन्ये व्रणे हितः दंत्य अल्पमूत्रकृत ग्राही वातघ्नो अग्निमती प्रदहा असं याचं वर्णन केलेलं आहे. औषधात विशेषतः काळ्या तिळांचं वर्णन आहे. रोज काळे तीळ चावून खाल्ले तर शरीराचं बल वाढतं, दात मजबूत होतात. याला म्हटलंय दंत्य म्हणजे दातांसाठी हितकर. हे अग्निदीपन करणारे, पचनशक्ती वाढवणारे आहेत आणि याला मतिप्रद म्हणजे मेधा किंवा बुद्धी वाढवणारं सुद्धा म्हटलंय. काळे तीळ केश म्हणजे केसांसाठी अतिशय बेस्ट आहेत. Arham Ayurvedचं आपण जे केसांचं तेल बनवतो किंवा जी सुकेशा वटी हेअर ग्रोथ टॅबलेट बनवतो त्यामध्ये सुद्धा काळे तीळ वापरले जातात. केसांसाठी बेस्ट सुपर फूड आहे. तुमच्या केसांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही रोज तिळाची चटणी किंवा एक चमचा भाजलेले तीळ चावून खाऊ शकता. तिळाचं तेल सुद्धा खूप गुणकारी आहे. सांधेदुखीसाठी किंवा पोट दुखत असताना या तेलाची मालिश करून त्या भागाला शेक द्यावा, त्यामुळं वात कमी होतो, दुखणं कमी होतं. हे वातनाशक असल्यामुळे बाळंतिणीला तिळाचं तेल अंगाला लावण्याची पद्धत आहे आणि स्तन्यवर्धक असल्यामुळे बाळंतपणानंतर आईला तिळाचा लाडू किंवा भाजलेले तीळ देण्याची पद्धत आहे. असे हे सुपर फूड असलेले तीळ वेगवेगळ्या निमित्ताने आपल्या आहारात जरूर समाविष्ट करा.